तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं आलं. तर आज चाललो आहे आपण पाटोद्याला. पाटोद्यामध्ये अड्डा आहे आज. तर हे बघा आपला मित्र आहे आज माधव जाधव. हाय कर ना हो माधव. चाललं आहे सोबत आपण अड्डा बघायला. तर चला, गाडी वगैरे व्यवस्थित भेटली तर आपण व्यवस्थित फुटेज वगैरे देऊ. आज एक दोन हप्त्यापासून व्हिडिओ टाकला नाही चॅनलवरती, तर आज संध्याकाळी पडून जाईन व्हिडिओ. बाकी धन्यवाद. तेवढं शेअर सबस्क्राईब करा, शेट नक्की करा. चला भेटू अड्ड्यामध्ये. कुठली गाडी भाऊ? जोड आहे का? कुठला आहे खेळ? कुठला आहे? कुठला आहे खेळ? येवला. कुठला आहे खेळ भाऊ? रायतं. जोड आहे का नाही?
जे विचारलं ते प्रश्न उत्तर.
नमस्कार, कुठली गाडी?
नमस्कार. शिरसगाव लौके.
शिरसगाव. लोके. जोड कुठली तुम्हाला शेठ?
आम्हाला तळेगावचे.
तळेगाव जोड लागली.
हो.
बरं बरं. हा बैल आहे का आपलावाला?
हो, हा एक बैल आहे ना, अजून एक बैल अं, बारामतीला आहे तिकडं.
बारामतीला एवढं लांब
हो, तिकडं गटाला पळतोय तो.
घाटाला.
हो, मल्हार.
नाव काय त्याचं आलं? मल्हार.
हो, नाशिक मल्हार एक्सप्रेस म्हणून तिथं प्रसिद्ध आहे तो एकदम.
फेमस आहे का? अच्छा अच्छा. याचं काय नाव?
आत याचं शंभो.
शंभो.
हो.
बरं.
तुम्हाला तळेगाव जोड लागली.
हो.
चालेल चालेल. बैल तुम्ही खरेदी केलाय का घरच्या गाईचा आहे?
हा खरेदी केलेला आहे.
कुठून केला खरेदी?
हा बेल्यावरून आणला होता.
बेला.
हो.
अच्छा अच्छा अच्छा. याची काही ऑफर वगैरे आली तुम्हाला तोपर्यंत?
आता भरपूर जण मागतं पण आपल्याला द्यायचा नाही तो. आपल्या का मोठ्या बैला
द्यायचा नाही, द्यायचा नाही, पण कितीपर्यंत एकदम टॉपची ऑफर आली तुम्हाला?
मला याला पंच्याहत्तर हजाराला मागितलंय.
मागितलंय.
हो.
त्या बैलाचं नाव काय बोलले तुम्ही तिकडले?
मल्हार.
मल्हार. मल्हार
हो, मल्हार नाशिक शिरसगाव लौकी.
शिरसगाव लोके. कोणत्या बैलामध्ये पळतो तिकडं तो?
तिकडं मी सरजा बैलात हाणला छोटा शिट्टीमध्ये.
हां, छोटा सिटीमध्ये.
हो, सोमेश सोमेश्वरच्या बा बैला संग.
अच्छा, लय नामांकित बैलामध्ये मारलाय. हा,
हो, तिकडं मी बाकी हे सरजा बकासूर.
सर्जे निंबाळकर हरण.
हो.
अरे बापरे, वा वा वा.
स्टॉप कर, स्टॉप कर, स्टॉप कर.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
कुठली गाडी शेठ?
गाडी धुळगावची ना?
धुळगावची.
हा.
जोड लागली का तुम्हाला?
हा.
कोणासोबत जोड आहे तुमच्यावर शेठ?
पिंपळगावले.
पिंपळगाव लेप.
हा.
अच्छा अच्छा.
संपत भाऊ यावला.
संपत भाऊ येवला.
हा.
हा, संपत भाऊ यावला.
अच्छा अच्छा.
हे गाडात मला की संपत भाऊ.
आपल्या आपल्या शिंगराचं नाव काय शेठ?
पवन.
हा, पवन.
हा.
घोड्याचं?
घोड्याचा पवन,
गड्याचाच पवन नाही.
घोड्याचं पवन आहे.
बैलाचा एस पी.
बैलाची एस पी. हा, अच्छा अच्छा अच्छा.
तुम्ही कॅमेरा बैला का केला, घोड्याचं नाव विचारू राहिले.
बरं बरं, थोडी बार होती मिस्टेक शेठ, आज काही विषय नाही. आपले चहा कुठून आले शेठ यावेळेस? सगळे येवलेचे.
येवला.
येवलेचे येवलेचे घरचे सारे शेठ.
जनावर आपल्या घरचे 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 माणसं बी घरचे आणि जनावर घरचे.
काय विषय नाही, काय विषय नाही शेठ. <laughs> आपलं म्हणजे
सगळा संच्या घरचा आहे.
हा, घरचा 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 आपला घरचा घरचा.
बैल घरचाच आहे का? घरच्या गाईचा डायरेक्ट.
हा हा, घरचा घर आले आम्हाला
हा, काही ऑफर वगैरे आली की नाही शेठ?
द्यायचा नाही आज.
दहा लाखाला महिला आम्हाला द्यायचं ते बैल.
द्यायचं नाही शेठ. किती? हा, अच्छा अच्छा अच्छा.
दहा लाखाला बैल महिला आम्हाला द्यायचं नाही तो.
चांगली चांगली गोष्ट आहे शेठ, असंच एकदम.
हा, आम्हाला लिखायच नाही, घरचं घ्यायचं आम्हाला, फक्त शेवट ठेवायचं आहे.
हम्म, शेवट ठेवायचं आहे.
हा, चला.
आपलं नाव रोशन करतोय शेठ, बरोबर आहे ना?
हा, नाही आम्हाला लिखायचं नाही तो बैल, बैल लिखायचं नाही आम्हाला.
काही विषय नाही ना.
काय मी टाकलं होतं, मी मी टाकलं होतं.
गोकुळ शेट घ्या ना.
काय नाव आहे शेठ बैलाचं?
चॉकलेट.
चॉकलेट. लय अँटिक नाव ठेवले शेठ तुम्ही.
हा.
याचे मालक शेठ
ते गोकुळ शिंदे.
गोकुळ भाऊ शिंदे. या हो शेठ या. कुठला आहे बैल शेठ तुमचं?
असेल का टाकले?
लासलगाव टाकळीचं. अच्छा अच्छा. तुम्ही खरेदी केलाय घरच्या गाईचं शेठ?
नाही, खरेदी केला.
खरेदी केलाय. अच्छा अच्छा. बरं, जोड कोणता लागले तुम्हाला?
नाही, आता बघतोय तो.
जोड बघताय का अजून? जोड लागला नाही.
नाही.
अच्छा अच्छा. तुम्ही बैल बैल पळवणार आहे, घोडा बैल बनवणार आहे शेठ?
बैल बैल.
बैल बैल. तर याचा जोडीदार शेठ
तिकडे बघेर म्हणून.
बगीरा.
हम्म.
बरं बरं, बगीराला पण बघू आपण. खास लासलगाव टाकळीवरून आले होते खेळ खेळायसाठी.
हा, असेल.
चालन चालन, धन्यवाद.
नमस्कार.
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 कुठला आहे खेळ शेठ?
येवला.
येवला.
येवला. प्रॉपर येवल्याचा आहे का?
हो, पैलवान ग्रुप येवला.
पहिलवान ग्रुप येवला.
हो.
आपल्या बैला बैलाची गाडी, घोडा बैलाची गाडी शेठ?
बैला बैलाची.
दोन्ही बैल, हेच दोन्ही बैल राहणार का आपल्यावाले?
हो, हे दोन्ही.
काय नाव आहे चालू शेठ?
याचं नाव धिंगाणा आहे.
धिंगाणे.
हो.
अच्छा. हा शाहू.
शाहू.
शाहू. आपले खरेदी केलेली आहे का का घरच्या गाईचे शेठ?
खरेदी केले दोन्ही पण.
दोन्ही खरेदी केली.
दोन्ही खरेदी केली. अच्छा अच्छा. आपलं नाव शेठ?
वैभव गायकवाड.
वैभव गायकवाड. अच्छा अच्छा अच्छा. जोड लागला की नाही तुम्हाला?
जोड लागलाय ना.
कोण जोड आहे तुम्हाला शेठ?
मनमाडची गाडी.
मनमाड.
मनमाडची गाडी.
आंबेवाड, आंबेगाव.
आंबेगाव.
मनमाड आंबेगाव.
आंबेगाव.
हे दोन्ही मैत्रीपूर्ण आहे त्यांचं.
अच्छा, मैत्रीपूर्णच आहे ना? चांगली गोष्ट आहे, काही विषय नाही.
हम्म, ते दोन.
बरं, काय वाटतं तुम्हाला आता? काही ऑफर वगैरे आली की नाही पाहिलं तुम्हाला तुमच्यावर?
नाही
पहिल्या मागणी तशी चालू आहे, पण सध्या आम्ही कसे एक एक आमच्या ग्रुपच्या नावासाठी आम्ही खेळतोय, त्याच्यामुळे आम्ही पैशाकडे न बघता एक सगळ्यांच्या ग्रुपच्या नावासाठी आम्ही खेळतोय आणि ते नावच पुढे न्यायचं आम्हाला.
खेळतोय. अच्छा अच्छा. हां हां. अच्छा, चांगली गोष्ट आहे शेठ.
हो.
एक नंबर बोलतोय तुम्ही. कितीपर्यंत ऑफर आली शेठ तुम्हाला आत्तापर्यंत?
नाही, ते सस्पेन्स.
अच्छा, नाही सांगायचं का तुम्हाला?
नाही.
बरं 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 बरं. चालन चालन चालन. बघू आता तुमची गाडी. गुलाल आपलाच झाला पाहिजे, काही विषय नाही.
धन्यवाद.
चालन, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
कुठला आहे खेळ शेठ आपला?
हा मानोरीचा खेळ आहे.
मानोरीचा.
हा.
आपल्या घोड्याचं नाव शेठ?
श्यामा.
श्याम.
श्यामा. बैलाचं?
शनी.
शनी. तो मागचा?
त्याचं गुरु.
गुरु.
हा.
काय जोड वगैरे लागली की नाही तुम्हाला?
लागली ना.
कोणासोबत जोड?
सुवाशीर बाबू बाबू.
बाबुळगाव, नितीन स्वराशी, बाबुळगाव.
बाबुळगाव, नितीन स्वराचे.
हा हा
अच्छा अच्छा. घोडा बैल.
हा.
बर बर.
आम्ही येणार.
या ना तुम्ही, या ना शेठ, एवढा काही विषय नाही ना. काही ऑफर वगैरे आली घोड्याला आपल्याला शेठ?
आली ना ऑफर आली, पण तो माणूस असा आहे का
मग आली ना.
हां.
तिथं पैशाला किंमत नाही, फक्त नादाला हाऊस.
अच्छा अच्छा. चांगली गोष्ट आहे, नाद फक्त बस.
हा हाऊस. नाही ते तिथं तो बैल पुण्याला दिला होता फक्त हा काय म्हणून.
हां. हा काय म्हणून?
हा, बाकी त्या बैलाचे पाच आणि दहा लाख रुपये देत होते शेठ.
शनीचे शर्यतीचे.
हा, शर्यतीचे.
अच्छा अच्छा.
हा
आपल्या खोट्याचं नाव रोशन करतोय शेठ, चांगली गोष्ट आहे, द्यायला नाही पाहिजे.
हा माणूस पैलवान आहे तो. हा माणूस पैलवान आहे, तो म्हणे आपल्याला पैशाची किंमत नाही, तुम्हाला जवळ हाकायचं तवर हाका, आपल्याला बैल विकायचं नाही.
हा का? बैली काहीच नाही, चांगली गोष्ट आहे शेठ, बरोबर आहे ना.
हा,
स्वतः जेव्हा कुस्त्या खेळत होता ना, तर कुस्त्या खेळला
हां.
हे सगळे जनावर आहे ना त्याच्या कुस्त्यावरची पैशाची.
नंतर.
हो, चांगली गोष्ट आहे शेठ.
हा,
मातीमधूनच कमवताय तुम्ही, काही विषय नाही.
हे जनावराला आज पण आहे ना कोणची किंमत देतील, पण या पैलवानचा आहे ना वडील वा वारले, त्या वडिलांना लय हौस होती, तो म्हणे जनावर वडिलांच्या नावाने ठेवायचे, जनावर विकायचे नाही म्हणे.
हां हां हां. किती दिवस खोटेल होते शेठ वडील भरल्यानंतर जनावर?
ल- लहानची मोठी आपल्याकच होईल बारीक बारीक.
घरच्या गाईचे?
हा, ते घरचे घरचे.
घरच्या गाईचा आहे शनी
हा,
हा, तो तो हा.
तो तिकडला. अच्छा, काही ऑफर काही सांगू शकता तुम्ही?
चार लाख रुपयाला मागितलं तो सोमाना.
अच्छा. आणि यो
तो मागत होता चार लाख रुपयाला, नाही दिला.
पण नाही द्यायचा आपल्याला.
नाही नाही.
घोडा पण दोन तीन लाख रुपयाला कोणी पण घेऊन जायचं तयार आहे.
आहे ताकद वगैरे चप्पल आहे एकदम, काही विषय नाही घोडा बी. चालन चालन, धन्यवाद शेठ.
आणि त्यांचा खानदानी खेळ आहे, म्हणजे असं बुवा आजच खेळ का उभा नाही केला, आजा पंजाबाहून खेळ आहे.
हा, आज पंजापासून खेळताय बा त्यांच्यावाल्या.
हा, पैलवानचं काम चांगलं आहे.
हा, चांगली गोष्ट आहे. चालन चालन. आता आपली पिढी तर चालवती हा खेळ पुढं, इडून पुढं नाही सांगू शकत आपलं काय काही नाही.
हा मग बरोबर आहे, बरोबर आहे, तेच ना.
चालन चालन.
चिवा पैलवान, नादच नाही करायचं.
जेव्हा पैलवान,
चिवा चिवा.
चिवा चिवा पैलवान.
चिवा पैलवान.
हा, मानुरीचे.
चालन चालन, धन्यवाद शेठ.
नमस्कार शेठ.
नमस्कार.
कुठला आहे खेळ आपला?
धुळगाव.
धुळगावचा.
हा.
अच्छा अच्छा. आपल्या बैलाचं नाव शेठ?
मिल्का.
मिल्का.
एकाचं वजीर.
एकाचं वजीरा. घोड्याचं?
पाटल्या.
काही जोड वगैरे लागली नाही तुम्हाला?
जोड अजून काही लागलं नाही,
अच्छा, लागलच अजून. अच्छा अच्छा. काही ऑफर वगैरे आली आपल्या बैलाला घोड्याला?
ऑफर तर भरपूर आलेले आहे, पण मग अजून काही द्यायचं नाही.
द्यायचं नाही. द्यायचं नाही. अच्छा अच्छा, चालन चालन. धन्यवाद शेठ. नमस्कार.
नमस्कार.
झाली गाडी शेठ आपली?
झाली ना.
आतून झाली का बाहेरून?
आतून बाहेर
दोन्ही बी.
दोन्ही बी झाल्या.
चांगले टॉपची बैलाची टॉपच्या बैलाची गाडी मारली आज माऊलीना.
आज. हां हां. कसं वाटतं तुम्हाला टॉपच्या बैलाची गाडी मारली तुम्ही?
नाही, आता तो कामच टॉपच होता तो. टॉपर मध्ये तो तो टॉपच मारणार, त्याच्यामुळे ते काय काय मग गुलाला देतो.
कुठली गाडी आपली वाली?
बाबुळगाव.
बाबुळगावची.
बाबुळगावची बैल एरंडगावचा प्लस अनिल शिंदे यांचा एरंडगाव.
अनिल शिंदे.
बैलाचं नाव काय आपल्यावाले शेठ?
माऊली.
माऊली. माऊली.
माऊली माऊली. बैलाचे मालक कोण?
मी काय
अनिल
नाव काय तुमचं आलं?
अनिल रावसाहेब शिंदे.
ना आपला घोडा?
घोडा रतन.
बापू सुराशे.
बापू सर.
बाबुळगावचे बापू सुराशे यांचा खेळ आहे, कांदानी खेळ आहे त्यांचा.
हा. अच्छा अच्छा. आपल्या घोड्याचं नाव काय बाबा? हा? श्यामा. आणि आपल्या बैलाचं हे बैलाचं नाव?
माऊली. माऊली.
माऊली. आज तर ऐकलं तुमचं आला बैल घाटामध्ये बी पळतो म्हणे.
हा, मैदानामध्ये.
हा, अपराजित योद्धा आहे.
अपराजित योद्धा आहे. अपराजित.
कोणासोबत पळतोय आपल्या घाटामध्ये?
माऊली माऊली आपले शंभू. शंभू
शंभू.
शंभू.
मध्ये.
अच्छा अच्छा.
पेडगाव मध्ये फायनलला बैल राहिलेला आहे.
हा.
आता पुसेगावला मैदान सत्तावीस तारखेला.
फायनल झालेली आहे.
तिकडे बैल जाऊ राहिले सत्तावीस तारखेला.
अच्छा अच्छा. बरं, हे मैदान कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं मैदान आहे. पाटोदा मैदान म्हणजे आमच्या तालुक्यातलं एक नामांकित गाजलेलं गाव पण आहे आणि मैदान पण चांगलं आहे.
हा. अच्छा अच्छा. निर्णय कसे इडले?
निर्णय बी चांगले.
हे पंच बिंच एक नंबर काम केलं.
पाटोदा सारखे पंच कुठंच नाही. पाटोदा पंच कमिटी जी आहे, कोणत्याही तांग्यामध्ये पाटोदा पंच कमिटीची बरोबरी कुणीच करू शकत एकदम रास्त लोक एकदम.
हा, करू शकत नाही. एक नंबर निर्णय देत्या. अच्छा अच्छा. निर्णय एकदम योग्य असतो त्यांच्यावाले. हा?
सत्तावीस तारखेला मैदान आहे घाटामध्ये पुसेगावमध्ये.
परत घाटामध्ये कधी पळणार आहे आपला बैल बाबा?
सत्तावीस तारखेला.
कुठं?
पुसेगाव.
पुसेगावला. अच्छा अच्छा अच्छा. आपला ड्रायव्हर कोण आहे बाबा गाडीचा आत्ताच्या?
ड्रायव्हर स्वतः मालक.
काय नाव तुमचं आलं?
अनिल अनिल शिंदे.
अनिल शिंदे.
अनिल रावसाहेब.
एक नंबर गाडी हाकली भाऊ, मी पण बघितली तुमच्यावाली गाडी. एकदा बैल बघू द्या आम्हाला.
पाहून घ्या.
चला बा इकडं.
बाबा.
मोकळे मोकळे. तुम्ही यार थोडं.
बाबा चहा दे बघा, चहा दे. मालकाचे पण चहा दे. एक नंबर गाडी झाली भाऊ. चला भेटू आता. बघा युट्यूबला तुम्ही. चला चला, सबस्क्राईब वगैरे करा शेटवर का. एक हजार सबस्क्रायबरच्या जवळ आहे आपण आता. बाबा काही विषय नाही, चुकीचाच आहे, मी जवळचाच आहे. <laughs>